भाऊ नमस्कार. दीपावलीचा पर्व संपलेला आहे, निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. येणाऱ्या आता निवडणुका खूप लवकरच होणार आहे. काय सांगाल, आपल्या प्रभागात ज्या जनतेचे जे काही समस्या आहे ते आपण आपल्याद्वारे कसे आपण पूर्ण करू शकता? काय काय आणि जनतेचा प्रश्न उरलेले आहेत?
पहिल्यांदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भागामध्ये आता समस्या तर भरपूर आहे, पण मेन समस्या म्हणजे आमची गटर लाईनची समस्या थोडी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि बाकी भरपूरसे कामं आहे प्रभागामध्ये जे झालेले नाही, झालेले कामं नाही अजून. आम्ही प्रयत्न करू नगरसेवक बनल्यानंतर की पूर्ण जेवढे कामं आहे ते पूर्ण आम्ही नियोजनामध्ये टाकून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
रोजगारांच्या समस्या भरपूर आहेत. बेरोजगार जे लोक आहेत, रोजगार संधी सोडून आता नेतागिरीमध्ये पण लागले आहे. ते पण जे नवयुवक आहे आता पॉलिटिकल इश्यू पॉलिटिक्समध्ये येण्याचे प्रयत्न करत आहे, तर नवयुवकांना आपण कसा प्रोत्साहित करता?
नवयुवकांना प्रोत्साहित करणं म्हणजे जे आता लोक आमचे पाहून राहिले तर बा आम्ही जे कामं करून राहिलो, पहिले जे कामं होत नाही, होत नव्हते काही, आम्ही कामं करून राहिले, त्यांचे कामं होऊन राहिले. मुलं पाहतात, ते शिकतात, त्यांना वाटतं की बाबा चला आपण जर राजकारणामध्ये आता पुन्हा वस्ती जास्त कामं, म्हणून ते राजकारणात जास्त इंटरेस्ट घेऊन राहिले.
प्रभाग तर पूर्ण चकाचक आहे. आता कोणत्याही समस्या प्रभागात राहिली नाही. पाण्याची समस्या असो, विजेची समस्या असो, रस्त्याची समस्या असो, आता हे अडचण सगळी दूर झालेली आहे. तरी पण आपल्याला काय वाटते, जे जनतेसाठी आपण काय आणखी चांगलं करू शकता?
मी माझी पहिल्यापासून इच्छा आहे की माझ्या प्रभागामध्ये एक मोठं हॉस्पिटल बनाव, एकदम सुंदर आणि छान हॉस्पिटल बनाव, वाचनालय बनाव आणि बाकीचे गरिबाचे मुलं आहेत त्यांच्यासाठी एक मोठी शाळा उभारण्याचा प्रयत्न आम्ही करू.
आता टेक्निकलकडे जे विद्यार्थी आहेत ते वाढत आहे. टेक्निकलसारखे काही सुविधा त्यांना मिळाव्या अशा आपलं काय प्रयत्न राहील?
सरकार तर प्रयत्न करत आहे ना आणि नागपूर महानगरपालिकेने एक आता प्रोजेक्ट हातात घेतला की जे महानगरपालिकेमध्ये जे शाळा आहे त्या बंद पडलेल्या आहेत, त्या सर्व शाळा आता नागपूर महानगरपालिका इंग्लिश मिडियम करणार आहे. तर आम्ही त्यांना सपोर्ट करू. असे जर आम्हाला आमच्या प्रभागात ज्या शाळा काही असेल त्यांना आम्ही इंग्लिश मिडियम जेव्हा होईल तर आमच्या सरकार तर प्रयत्न करतच आहे, पण आम्ही आमच्या ज्या पर्सनल प्रयत्न राहील लोकांना आम्ही त्या जागृत करू भावना का बा इंग्लिश मिडियममध्ये गरिबाची मुलं कसे शिकले जाईल आणि तिथपर्यंत आम्ही कसे पोहोचू, त्यांच्या मुलं आम्ही कसं तिथपर्यंत पोहोचू, हे आम्ही प्रयत्न करू.
मध्यम सर्वात जास्त आपल्या प्रभागात म्हणा किंवा नागपूर शहरामध्ये मध्यमवर्गीय लोकांचा खूप मोठा मारामारी होत आहे शाळेमध्ये. प्रायव्हेट शाळेमध्ये गेले तर त्यांना जे तिथले जे फीज आहे त्यांना पुरत पुरत नाही, पण कमी याच्यात त्यांना शिक्षण मिळण्यासाठी आपलं काय एक सामोरचा पाऊल राहील?
महानगरपालिका जे शाळा बनवणार आहे, इंग्लिश मिडियमची शाळा बनवणार आहे, ती निशुल्क करणार आहे. तर त्या शाळेला माझ्या प्रभागामध्ये या नागपूर शहरामध्ये सरकार प्रयत्न करशील आहे, पण मी निवडून जर आले तर मी त्या शाळेमध्ये जास्तीत जास्त काय करू शकतो हे मी पाहिजे. जसं क्रीडांगण सुंदर काय होऊ शकते, ग्राउंड त्याची डेव्हलप झाल्या पाहिजे, मुलांना शिक्षण फ्रीमध्ये भेटणार आहे, पण त्यांची जे भौतिक सुविधा आहे, मी तिथे जेवण देण्याचा प्रयत्न करेल की बा सरकारला सांगेल की बा जे गरिबाची मुलं आहे ते एवढे दिवस एवढ्या वेळ उपाशी राहू शकत नाही, तर आम्ही त्याच्याबद्दल प्रयत्न करू. पुन्हा पुन्हा ड्रेसची व्यवस्था करू आणि मोफत जे पुस्तकं वगैरे त्यांना राहील त्याचाही प्रयत्न करू आणि त्याच्यापेक्षा जे शिक्षण उच्च दर्जाचं शिक्षण कसं देण्यात येईल त्याच्याबद्दल प्रयत्नशील राहू आम्ही.
आजकालच्या लोकांना, आजकालच्या म्हणजे विद्यार्थ्यांना, लहान मुलांनाही प्रायव्हेट शाळेची जाणीव म्हणजे त्यांचे तिथे जायची इच्छा खूप होत आहे. पण आपल्या इकडे जे आपण जे तयारी करू तर पटसंख्या कशी वाढवावी याच्यावर आपलं कसं सामर्थ्य राहील?
त्याच्या जे ॲडव्हर्टाइजमेंट करणं खूप आवश्यक राहील. ॲडव्हर्टाइजमेंटमुळे जसे आता व्हॉट्सअपवरती आपण काही कोणती रील टाकली तर मुलं जास्त आवडीने पाहतात. आपण जर त्या शाळेमध्ये त्यांना जेवढं आपण म्हणजे पब्लिसिटी करू तेवढे आमचा प्रयत्न राहील का तिथे लॅपटॉप ते शिकवतात येणे त्याचे ते शाळेमध्ये जर सर्व मुलांना जर लॅपटॉप दिले तर इंटरेस्टने शिकेल. जसे मोबाईलमध्ये पाहून ते उत्साहित होऊन कामं करतात, तर लॅपटॉप जर सर्व मुलांना भेटला तर ते जास्त उच्च दर्जाने चांगलं शिक्षण घेऊ शकते, त्यांना सोयीस्कर होईल ते शिक्षण.
आता येणाऱ्या निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली कशी रणनीती राहणार आहे?
इलेक्शनमध्ये काही रणांगण नाही का आपण ते रणनीती करू, आपण प्रयत्नही करू की लोक आपल्यापर्यंत कसे पोहोचेल, आपल्या स्वभावाला नाही लोकांना हे कसं कळेल की बाबा माझ्यापर्यंत काम होईल, ह्या भरोसा मला जिंकणं जरुरी आहे. आणि मी ते प्रयत्न केलेले आहे आणि मी 50% लोकांच्या मनं जिंकलेले आहे. कारण की लोक पाहून राहिले, आम्ही जोपर्यंत पक्षामध्ये आलो, आम्ही ना अध्यक्ष आम्हाला भेटला, मोहनभाऊ मतेने आम्हाला एवढा सपोर्ट केला, आमदारच्या हात आमच्या डोक्यावर आहे, म्हणून आम्ही हे कामं करू शकून राहिलो आणि पुन्हा आम्ही जास्तीत जास्त हे कामं करू शकतो. जनतेचा विश्वास जिंकणं हे आमचा पहिले प्रयत्न आहे. राजकारण आम्हाला करायचे नाही आणि काही युद्ध नाही की आपण हे लढायचे आहे. आम्हाला समाजसेवक आहोत आणि समाजसेवकच बनायचे. बाकीचे जे लोक असेल ज्यांना समाज नगर मालक बनायला ते हे सर्व रणांगण करा, आपण रणांगण करा. आम्ही लोकांच्या मनामध्ये राज्य करेल असे आम्ही प्रयत्नशील राहू.
भाऊ, मागच्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार यादीचा घोळ झाला होता. यावेळेस तो मतदार यादी हायकोर्टाने मतदार यादीच्यामुळे निवडणुकीमध्ये काहीतरी प्रश्न निर्माण केलेला आहे, तर ते प्रश्न कसे सुटतील आणि मतदार यादी कशी खुल्ली होतील, काय सांगाल?
आता मतदार आता नवीन येणार आहे. आता आम्ही त्यामध्ये पाहू घोळ आहे का नाही, तर आता आम्हाला दिसला नाही घोळ काय आहे. तर पण आता जर मतदान नवीन आहे त्यामध्ये आम्ही प्रयत्न करू की ज्याचे मतदान नसेल ते मतदान टाकायचा प्रयत्न, आणि जे बरं पडलं का त्याचे आम्ही मतदान कापू. जेवढं आमच्या जेवढं होते तेवढं आम्ही बूथ प्रमुखाच्या दरवाजापर्यंत त्यांना घेऊन जाऊ. कारपंचे लोक मग काही मदत करतील आम्हाला, आम्ही त्यांना जाऊ प्रयत्न करू का बा काय घोळ आहे ते पाहायचा प्रयत्न करू. पण मला तर वाटत नाही का घोळ आहे म्हणून.
काय वाटतं यावेळेस निवडणुकी EVM machine किंवा बॅलेट पेपरवर झाला पाहिजे असा अंदाज जनतेही हे करत आहे आणि विरोधकही करत आहे. आपल्याला काय वाटतं की निवडणुकी कशा प्रकारे झाल्या पाहिजे?
विपक्ष जो आहे त्याच्यासाठी मुद्दे काही ना काही त्याला घेणं पडेल. आता EVM जनतेला ज्याला मतदान द्यायचे आहे, एवढे विकास कामं जे पाहून राहिलो, जनता जागृत होऊन राहिली की बाबा कोणते पार्टी काम करून राहिली का. भारतीय जनता पक्षाचे एवढे कामात तुम्ही इथपर्यंत इथे तुम्ही पाहून राहिले किती मोठे मोठे काम होऊन राहिले. आता कधी न बनणारा ब्रिज इथून जे आपण उमरेड रोडचा तुम्ही पाहून राहिले माझ्या ऑफिसवर, हा कधी न बनणारा किती मोठा ब्रिज आहे. याचे डिस्टन्स पाहे, हे टेक्नॉलॉजी काय आपल्या देशाची आहे का? आपण जेवढा जास्त पक्ष प्रयत्न करून राहिला की बाबा नागपूर शहर या भारतामध्ये सुंदर ब्रिज बनाव, जेवढं पण जास्त हो, हे सर्व पाहून राहिले लोक, त्याच्यामुळे मतदान वाढून राहिलं. आता काँग्रेसला जर असं वाटत असेल बाबा इमलनी जर हे होऊन आलं त्यांनी प्रूफ करावं आणि ते प्रश्न सोडवावं त्यांच्यावर, हा त्यांचा प्रश्न आहे. जनतेला मतदान करायचे आहे. जनता मतदान आहे, जनतेला थोडी माहीत पडते का मतदान आपला कुठे काय करणार म्हणून. जनताने ज्याचे बटन दाबले त्यांना मतदान जाते.
आपल्या प्रभागाचा जनतेला आणि आपल्या प्रभागाचा जे मतदार आहे त्यांना आपलं काय आव्हान राहील, काय एक संदेश राहील?
15 वर्ष भारतीय जनता पक्ष हा नागपूर महानगरपालिका राज्य करत आहे. जनतेने त्यांचे कामं पाहिलं आहे, सर्व काही पाहिलेलं आहे. आता जनतेने पुन्हा रिस्क घेऊन ते दुसऱ्या पक्षाला नेऊन देतं, कामं पूर्ण थांबून जाईल. काम कुठून होणार आहे? सत्तेमध्ये आम्ही राहू तर काम होईल. सत्तेमध्ये आता गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आमची सरकार आहे म्हणून काम होईल. आता हे जर इथे सरकार बी जर दुसऱ्या पक्षाची बनेल तर हे काय करेल, यांचा फंड कुठून येईल, काय करेल? आणि त्याच्यापाशी डेव्हलपमेंटच्या काही विजनच नाही तर करू सत्तेतून करणार काय ते? आता काय जातीच्या नावाने याच्या नावाने त्याच्याकडे काही ना काही ते बहाणे करेल, बाबा ये समाज आहे वो समाज आहे वो हमको देता. त्यांचे राजकारण फक्त जातीच्या भरोसा चालून राहिलं, बाकी त्याच्यापेक्षा विकासाचे काही रिजनच नाही त्यांच्यापासून, विजन त्याच्यापेक्षा आहेच नाही 1%. ते लोक त्यांचे कामं करतात, आम्ही आपला विकास दाखवा आणि कामं करू.